Hello friends, Coriander Leaves kitchen मध्ये मी तुमचे खूप खूप स्वागत करते. आज आपण घरच्या साहित्यात मस्त पालकचे प्रोटीनयुक्त आणि व्हिटॅमिन्सने परिपूर्ण असे टेस्टी पालक वडे करणार आहोत. पालक मुलांना आवडत नाही तरी सुद्धा ते पुन्हा पुन्हा हे वडे खायला मागतील. एकदा करून पहा. यामध्ये आपण पालकाबरोबर गाजर वापरणार आहोत. पालक आणि गाजराचे कॉम्बिनेशन एकदम मस्त तयार होते आणि हे वडे पालकाचे आहेत हे खाणाऱ्याला कळत सुद्धा नाही. चला तर मग पालक वडे कसे करायचे ते आपण पाहूया. आपल्याला पालक वडे करायचे त्यासाठी पालक आपल्याला ताजा आणला तर छानच आहे, पण माझ्याकडे बघा फ्रीजमध्ये मी 4 दिवसापूर्वीचा पालक ठेवलेला आहे. कशा पद्धतीने ठेवलेला आहे, स्वच्छ सुती फडकं घेतलेलं आहे त्यामध्ये ठेवलं आहे. बघा एकदम चांगला राहतो, 4 दिवस होऊन गेलेले नाही. बघा अशा पद्धतीने ठेवलेलं एकदम मस्त राहतो. एक थर ठेवायचा, त्याच्यावर परत सुती फडकं सुती कापड टाकायचं, परत ठेवायचा. जास्त गर्दी नाही करायची, एकदम छान राहिलेलं आहे. बघा कोरडंच ठेवायचं, सुती फडकं एकदम कोरडं ठेवायचं, स्वच्छ धुतलेलं पालक पण कोरडा करून धुवून मग ठेवायचं. बघा एकदम छान राहिलेलं आहे पालक. आपल्याला पालेभाज्या कशा स्टोअर करायच्या, फळभाज्या कशा स्टोअर करायच्या, मी माझ्या किचनमध्ये ज्या पद्धतीने करते ते तुम्हाला पाहायचं असेल तर तसा व्हिडिओ करायचा असेल तर तुम्ही मला कॉमेंट करून सांगा, मग मी तशा पद्धतीचा व्हिडिओ तयार करेन. एक पालकाची जुडी घेतलेली आहे आपण. आता पालक कसा कापायचा ते दाखवते मी तुम्हाला. आपल्याला पालक वड्यामध्ये पालकाचे दांडे आपल्याला हे घ्यायचे नाही आहे, काडे आपल्याला अशा घ्यायचे आणि काढून टाकू. त्याचं सूप करू शकता तुम्ही. आणि पालक एकदम बारीक चिरून घ्यायचा आपल्याला. पालक अशा पद्धतीने चिरून घेतला आहे बघा आपण. बघा मूठभर कोथिंबीर घेतली, ती बारीक कापून घेऊ आपण. कोथिंबीरीच्या पण या काड्या थोड्याशा काढून टाकू आपण, ही बारीक कापून घेऊ. 2 मध्यम साईजचे गाजर घेतलेले ते किसून घेऊ आपण. साल काढून घेतले मी. मोठी किसणी घ्यायची, छान किसून घ्यायची. जरा किसणी मोठीच ठेवली तर मग चांगलं राहतं, ते मस्त चव लागते. बारीक किसणी करायचं. बघा गाजराचा असा मोठा मोठा किस करून घेतला आहे आपण. आपले पालक वडे टेस्टी होण्यासाठी एक छान वाटण करू आपण. हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे 4, मध्यम तिखट आहे. मिरच्या तुम्ही आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आल्याचे 4 तुकडे घेतलेले, 8-9 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. आणि आपण कोथिंबीरीच्या ज्या काड्या काढून टाकल्या होत्या त्या टाकूया, छान स्वाद येतो. 1 टीस्पून जिरे टाकूया. हे जाडसर वाटून घेऊ आपण. आलं लसूण हिरवी मिरची आपण अशी जाडसर वाटून घेतली. आता ती वाटीमध्ये काढून घेऊ.
आपले पालक वडे प्रोटीनयुक्त होण्यासाठी आपण अर्धा कप 120 mlचा कप आहे हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. 2 तास ती भिजवून घेतलेली आहे पद्धतीनं आणि चाळणीवर ठेवून त्याच्यातलं सर्व पाणी काढून टाकलेलं आहे. पाणी काढून टाकायचं कारण मग आपले वडे मग छान होतात त्यामुळे. आता आपण काय करू, यातली अर्धी हरभऱ्याची डाळ बाजूला ठेवू, तशीच टाकायची ती अखंड. दिसतात छान आणि चवीलाही चांगले लागतात ते. एवढी तशीच ठेवू आपण. हे आता जाडसर वाटून घेऊ मिक्सरला. हरभऱ्याची डाळ या पद्धतीने वाटून घेतली, एकदम कोरडी कोरडी बघा, जाडसर वाटलेली अशी वाटायची. पालक वड्याचं पीठ मळून घेऊ. परात घेतली, त्यामध्ये पालक टाकू आपण, गाजर टाकू. आता डाळ वाटून घेतली हरभऱ्याची, ती टाकू. जी अखंड डाळ आहे ती टाकू, कोथिंबीर टाकू. आपण आलं लसूण मिरची वाटली ती टाकू. धने जिरे पुडे 2 टीस्पून, 1 टीस्पून तिखट घेतलेले आहे आपण, अर्धा टीस्पून हळद घेतलेली आहे, 1 टीस्पून अखंड जिरे टाकायचे आपल्याला, यामुळे चव मस्त येते. 2 टेबलस्पून आपण तीळ घेतलेले, 2 चिमूट हिंग टाकायचं आहे आपल्याला. 1.5 टीस्पून मीठ टाकू आपण, तुमच्या स्वादानुसार टाकू शकता. मध्यम लिंबू आहे, अर्ध्या लिंबाचा रस टाकू. पालक असलं म्हणजे आंबट काहीतरी टाकायचं, म्हणजे पालक पचनासाठी छान होतो, सोपा होतो. 1 टेबलस्पून तेल टाकू आपण, यामुळे आपले वडे चवीला चांगले लागतात आणि क्रिस्पी होतात छान. यामध्ये 2 पीठं वापरणार, एक बेसन पीठ आणि दुसरं कॉर्नफ्लॉवर. कॉर्नफ्लॉवर नसलं तर तुम्ही तांदळाचं पीठ घेतलं तरी चालेल, ज्वारीचं पीठसुद्धा टाकलं तर चालू शकतं. 4 चमचे बेसन पीठ टाकते मी, 4 टेबलस्पून. 4 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर टाकू, भरून घेतलेले गच्च मी. हे पीठ आपण 4-4 चमचे टाकलं आधी, आवश्यकतेनुसार आपण मग टाकायचं. आता छान मिक्स करून घेऊ. त्याच्यामध्ये जो ओलसरपणा आहे त्याच्यात मळून घ्यायचं आहे आपल्याला, आवश्यक वाटलं तरच पाणी टाकायचं आहे. चांगलं मिक्स करून घेऊया. सर्व साहित्य अशा पद्धतीने आपण मिक्स करून घेतलं. अजून याला बाइंडिंग पाहिजे बघा थोडंसं. मग काय करू आपण, ते बेसन पीठ टाकूया, 2-2 चमचे टाकूया. 2 चमचे बेसन पीठ टाकले, 2 चमचे कॉर्नफ्लॉवर टाकूया. हे चमचे आपण एकदम गच्च भरून घेतलेले.
चांगलं मळून घेऊ आता हे पीठ. बघा, आपण यामध्ये अजिबात पाणी नाही टाकलं, पाणी न टाकताच छान बाइंडिंग झालेलं आहे याचं. बघा, अशा पद्धतीनं बाइंडिंग आलं त्याला की आपण पीठ टाकायचं थांबवायचं आहे आणि याला काही आपल्याला रेस्ट करायला ठेवायचं नाही, काही नाही. आता याचं काय आहे, तुम्ही किती प्रमाणात पालक घेतला तरी आवश्यकतेनुसार ते पीठ टाकीत राहायचं. आपण 6 टेबलस्पून बेसन पीठ टाकलं आणि 6 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर टाकलेले. बघा, आता झालं कसं समजायचं, हातात गोळा घ्यायचा आणि असा गोल होतो का लाडूसारखा पाहायचं आणि आपल्याला वडे करायचे, त्या वड्याचा आकार तयार होतो त्याचा छान. बघा, मग पीठ आपलं मळून झालं परफेक्ट असं समजायचं, छान वडा तयार झाला. आता वडे तयार करू आपण. हाताला थोडंसं तेल लावून घेऊ. आपल्याला ज्या पद्धतीने पाहिजे लहान मोठा तसा करायचा. हे बघा, एकदम आरामात बाइंडिंग झालेलं आहे, छान मस्त मळलं गेलेलं आहे पीठ आपलं, प्रमाणही परफेक्ट आहे. अशा पद्धतीने आपण वडे करूया. सर्व वडे आपण करून घेतले. बघा, 15 वडे झाले या मिश्रणात, मध्यम साईजचे वडे केले आपण. बघा, वडे तळताना एक लक्षात ठेवायचं आपण की तेल चांगलं तापून घ्यायचं आणि गॅस मध्यम ठेवायचा आहे, म्हणजे आपले वडे चांगले तळले जातात. बघा, अशा पद्धतीने तेल दाखवते मी, असं तापलेलं पाहिजे तेल. आता वडे आपण टाकूया त्यामध्ये. जास्त गर्दी नाही करायची. बघा, आपण कमी तेल घेतलेले, वडे तेलात बुडतील एवढं तेल काही घेतलं नाही, शॅलो फ्राय करतोय आपण. थोडे कडक लागायला लागले की पलटी करायची. बघा, आता कमी गॅस करून आपण तळून घेऊ, म्हणजे आतपर्यंत तळले जातील छान ते. परत पलटी करू आपण. बघा, आपले वडे तळून झाले, आता काढून घेऊ आपण. एकदम मस्त होतात बघा, आणि तेल काहीच लागत नाही. आपण यामध्ये खाण्याचा सोडा टाकला नाही किंवा काहीच टाकलं नाही. बघा, एकदम मस्त झाले, क्रिस्पी होतात एकदम छान. दुसरी बॅच आपल्याला तेलात टाकायची वड्यांची, तेव्हा काय करायचं, गॅस वाढवायचा आहे, कारण मग तेलाचं टेम्परेचर कमी झालेलं असतं ना. आता टाकूया आपण, एखादा मिनिट तेल तापवून घ्यायचं फक्त.
अर्धा मिनिट असं ठेवायचं आणि मग गॅस कमी करायचा. म्हणजे काय होतं, ते वडे तेल शोषून नाही घेत. अशा पद्धतीने सर्व वडे मी तळून घेते. आता आपले वडे तळून झाले, एकदम क्रिस्पी होतात. बघा तुम्हाला दाखवते मी, हे बघा. पण तळले की गरम गरम खाल्ले तरच क्रिस्पी लागतात, नंतर पालक असल्यामुळे थोडे मऊ पडणारच ते. बघा एकदम मस्त झालेले आणि वडे दिसतातही किती छान, टेस्टी लागतात. आतपर्यंत तळला गेलेला आहे वडा. आपल्या लसणाच्या चटणीबरोबर सर्व केले, टोमॅटो केचप पण दिलेले आहे. तुम्हाला या पद्धतीची लसणाची चटणी करायची असेल तर मी लिंक देते. आपण तिखट दशमीची रेसिपी टाकली, त्यामध्ये लसणाची चटणी दाखवलेली आहे, ती पाहून तुम्ही करू शकता. एकदम टेस्टी लागते ही लसणाची चटणी. आता वडा तुम्हाला दाखवते आतपर्यंत कसा झाला, शिजला की नाही. हे बघा एकदम मस्त. पुन्हा भेटू अशाच हेल्दी आणि टेस्टी रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा. धन्यवाद.